नमस्कार, मी सुनीता शिरसाट. आपण बघत आहात Maharashtra News चॅनल. बातमी प्रत्येक क्षणाची, जनतेच्या न्याय व हक्काची, सामाजिक व राजकीय प्रश्नांची दखल. चला तर जाणून घेऊया रोजच्या ठळक घडामोडी. पाथरी विधानसभा अपक्ष उमेदवार व विधान परिषदेचे माजी आमदार अब्दुल्ला खान लतीफ खान दुर्राणी यांनी आज पाथरी शहरात प्रचार भव्य ऑटो रॅली काढून आपल्या प्रचाराचा शुभारंभ केला आहे. महाराष्ट्र न्यूजचे पाथरी प्रतिनिधी यांनी घेतलेल्या माहितीनुसार पाथरी विधानसभा अपक्ष उमेदवार व विधान परिषदेचे माजी आमदार अब्दुल्ला खान लतीफ खान दुर्राणी यांनी आज आपल्या प्रचाराचा शुभारंभ केला. यावेळी पाथरी विधानसभा अपक्ष उमेदवार बाबाजानी दुर्राणी यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज व साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले व पाथरी विधानसभा उमेदवार अब्दुल्ला खान लतीफ खान दुर्राणी यांच्या निवासस्थानापासून मेन रोड ते सेलू कॉर्नर शिवाजी चौक व बाजार समितीपर्यंत भव्य ऑटो रॅली व मोठमोठ्याने घोषणा देऊन प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला आहे. यावेळी पाथरी नगर परिषदेचे आजी माजी नगरसेवक व कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. अशा ताज्या घडामोडी बघण्यासाठी आमच्या महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा. धन्यवाद.
बाबाजानी खान साहब, तुम आगे बढ़ो. बाबाजानी साहब, बाबाजानी खान साहब, तुम आगे बढ़ो.